नमस्कार. आज नगर तालुक्यामधील नेप्ती या गावातील राम रहीम सेंद्रिय शेती गटाचे सदस्य राजू मारुती गाडेकर यांच्या शेतामध्ये पारंपरिक पद्धतीने नांगरट चालू. पहा. या नांगरणीमुळे पहा ढेकळं दिसतात का? अजिबात ढेकूळ नाही आहे. नाहीतर ट्रॅक्टरच्या नांगरटीने पहा किती मोठाले ढेकळं आणि ते बी फुटत नाही. हे ढेकळं पहा कसे लाथाने देखील फुटतात. एकच नंबर ट्रॅक्टर या आहे, बिगर पेट्रोलचा, बिगर डिझेलचा आणि बिगर पैशाचा ट्रॅक्टर. हा शेतकरी मित्राचा ट्रॅक्टर. याला कसल्याही पद्धतीचा मेंटेनन्स खर्च नाही. याला कसल्याही पद्धतीचा म्हणजे माणसाच्या शरीराची चांगली मशागत होते आणि बैलाची देखील मशागत होते आणि जमिनीची देखील मशागत होते. यालाच म्हणतात शेतकऱ्याची पारंपरिक शेती. ही शेती रामरहीम गटातील सदस्यांनी नांगरटीचा खर्च वाचलेला आहे आणि मेहनत पुरेपूर झालेली आहे. ट्रॅक्टरच्या सहाय्याने शेती केल्यामुळे ते नुकसान वाचवण्यासाठी आज या दोन बैलजोडीची गरज आहे. नक्कीच प्रत्येकाच्या शेतामध्ये, प्रत्येकाच्या घरी दोन बैल असणं हे या ठिकाणी गरजेचं आहे. हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांना कळकळीची विनंती. आणि ही सर्जा राजाची जोडी या ठिकाणी आपल्या देखील दारात असावी, नाहीतर म्हणा ट्रॅक्टर का आणायचा.